श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या रविवारी म्हणजेच एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. विशेषतः आता आपल्याला आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचे आहे. मुलं हे चिडचिड करत असतात किंवा अभ्यास करत नाही आणि अभ्यास केला तर त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही. कधी कधी तर असे होते की मुलं पहिल्यांदा हुशार असतात, नंतर ते हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात, एखाद्या गोष्टीवरून उगाच रागवतात. तसेच त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा मुलांना अनेक अडचणी, अडथळे असतात. मग या मुलांना देखील नजरबाधा ही होत असते. अगदी तुमचा मुलगा छोटा असेल किंवा मोठा असेल, प्रत्येक मुलाला नजरबाधा ही होतच असते. मग बाहेरच्याच व्यक्तीची नजरबाधा होते असेही काही नाही, आपल्या घरातल्यांची नजर देखील मुलाला लागत असते. तसेच मुलगी असेल तर मुलीच्या बाबत देखील असेच होत असते. तसेच जर तुमची मुले मोठी असतील तर त्यांना व्यवस्थितरित्या नोकरी लागत नाही किंवा नोकरी असेल तर नोकरीमध्ये प्रमोशन मिळत नाही. अनेक अडचणी, अडथळे, संकटांचा मुलांना सामना करावा लागतो. प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपल्या मुलाची देखील प्रगती व्हावी, त्यांनी देखील प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळवावं, हे प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असतं. तर आपण आपल्या मुलावरील जी काही इडापिडा, नजरबाधा आहे ती दूर केली तर मुलाची नक्कीच सर्वांगीण प्रगती होईल. तर त्यासाठी आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही अत्यंत साधे आणि सोपे उपाय करायचे आहे, यामुळे सर्व संकटे दूर होतील. तर कोणते उपाय करायचे आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता आपण हा उपाय कधी करायचा आहे? आपण हा उपाय गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे रविवारी सकाळीच आपण हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर दोन मुलं असतील तर दोघांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. हा उपाय कोण करू शकतो? तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा देखील हा उपाय करू शकता. फक्त मनोभावे आणि श्रद्धेने हा उपाय करायचा आहे. शक्यतो तरी महिलांनीच हा उपाय करावा. तर आता आपल्याला भात घ्यायचा आहे. भात म्हणजे थोडेसे तांदूळ शिजवून घ्यायचे आहे. मग अगदी एक वाटीभर तांदूळ शिजवा किंवा अगदी एक मूठभर तांदूळ शिजवले तरी पण चालेल. पण हे तांदूळ शिजवताना आपल्याला त्यामध्ये मीठ हे चुकूनही टाकायचं नाही. आपल्याला आळणी भात शिजवायचा आहे. मग दोन मुले असतील, दोन मुलांसाठी तुम्हाला उपाय करायचा आहे तर मग तांदूळ वेगळे शिजवण्याची गरज नाही. आपण एकाच पातेल्यामध्ये तो भात शिजवायचा आहे आणि जेव्हा तुम्ही वाटा करशाल तेव्हा आपल्याला दोन वाटे करायचे आहे. दोन ठिकाणी आपल्याला हे तांदूळ म्हणजेच भात ठेवायचा आहे. आता हा भात ठेवल्यानंतर आपल्याला थोडंसं दही घ्यायचं आहे आणि त्या दोन्ही भातांवर थोडंसं दही टाकायचं आहे. पण हा उपाय करण्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. कारण की आपण कोणता पण उपाय सेवा करत असतो त्याला दिवा हा साक्षी असतो असे म्हणतात, म्हणून आपण दिवा हा जरूर प्रज्वलित करावा आणि मग त्यानंतरच आपण हा उपाय करायला घ्यायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा, तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आता आपण भात घेतल्यानंतर त्यावरती दही टाकायचं आहे. दही टाकल्यानंतर आपण जी मिरी असते, काळी मिरी, ती आपल्याला प्रत्येक म्हणजे दोन वाटे केले असते तर दोन्हींवरती एक एक काळी मिरी आपण टाकायची आहे. त्यानंतर आपण जी घरामध्ये अगरबत्ती लावत असतो तर त्या अगरबत्तीची राख देखील आपल्याला या दोन्ही भातांवरती थोडी थोडी टाकायची आहे. तसेच आपल्याला मिरची घ्यायची आहे, जी लाल मिरची आहे ती घ्यायची आहे. आपण देठासकट लाल मिरची घ्यावी. आपण जेव्हा उपाय करत असतो तेव्हा लाल मिरची देखील घेत असतो. लाल मिरचीने नकारात्मक ऊर्जा दूर होते असे म्हणतात, त्यामुळे आपण लालच मिरची घ्यायची आहे. हिरवी मिरची चुकूनही घ्यायची नाही. मग लाल सुकलेली मिरची तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपण मुलांना एका आसनावरती बसवायचं आहे. तसेच मुलांचा चेहरा पूर्वेकडे होईल आणि तुमचा चेहरा पश्चिमेकडे असेल अशा प्रकारे आपण मुलांना बसवायचं आहे किंवा तुम्ही पाटावरती देखील बसवू शकता. आपण मुलांना दक्षिण दिशेकडे तोंड करून बसवायचं नाही, इतर कोणत्याही दिशेला तुम्ही मुलांचे तोंड करून बसवू शकता. आता त्यानंतर मुले बसल्यानंतर आपण जी काही वाटी घेतली होती, जो काही भात घेतला होता ती वाटी घ्यायची आहे आणि आपण त्या मुलांवरून उतरून टाकायची आहे. म्हणजे डोक्यापासून तर पायापर्यंत आपण हे सात वेळा उतरायचं आहे. आणि जेव्हा आपण उतरत असतो तेव्हा आपण म्हणायचे आहे की आल्याची गेल्याची बाहेरच्यांची घरातल्यांची जी काही नजरबाधा माझ्या मुलाला लागली असेल ती दूर होऊ दे, इडापिडा मुलापासून दूर राहू दे असे आपण म्हणायचं आहे. आजारी मुलं असतील तर आजारपण दूर होऊ दे असे आपण म्हणायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण हा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना आपण कुणासोबतही बोलायचे नाही. मग हा भात आपण आपल्या घराच्या बाहेर ठेवायचा आहे. मग तुम्ही छतावरती ठेवू शकता जिथे कावळे हा भात खाऊन जातील, किंवा इतर कुठेही भात ठेवला तरी पण चालेल. एखाद्या झाडाखाली ठेवू शकता किंवा घरापुढे रिकामी जागा असेल तर तिथे देखील भात ठेवू शकता. फक्त हा भात एखादा पक्षी खाऊन जाईल अशा प्रकारे ठेवायचा आहे. हा भात ठेवायला जाताना आपण कुणासोबतही बोलायचे नाही. तसेच जेव्हा भात ठेवून येतो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचे नाही. तसेच आपण जो काही उपाय करत असतो त्याबद्दल देखील कुणालाही आपण सांगायचे नाही. आपण जर असे केले तर आपला उपाय हा प्रभावी ठरत नाही, कारण की समोरची व्यक्तीला आपल्याबद्दल चांगलेच वाटेल असे नाही. मग त्याच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती पडत असतो. मग आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती ही कुठेतरी खुंटत असते. त्यामुळे कधी पण आपण उपाय करत असताना कुणालाही त्याबद्दल सांगायचे नाही. अगदी खूपच जवळची व्यक्ती असेल की तिला देखील त्या उपायाची गरज असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही हे सांगू शकता. तसेच हा भात ठेवून आल्यानंतर परत आपण घरात आल्यावरती हातपाय तोंड धुवायचे आहे, देवापुढे बसायचं आहे, प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांना जी काही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा मागे लागलेली असेल तर ती दूर होऊ दे व मुलांची सर्वांगीण प्रगती होऊ दे असे आपण मनापासून प्रार्थना ही करायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.